श्री नवनाथ कथासार अध्याय सतरावा श्री गुरु जालंदरनाथांना गर्तेतून बाहेर काढले श्री गणेशाय नमः दुसऱ्या दिवशी मैनावतीच्या सांगण्यावरून गोपीचंद कानेफनाथांच्या शिबिरात गेला त्याला पाहताच ते म्हणाले राजा तू जालंदरनाथांना जिथे पुरले आहेस ती जागा दाखव ते त्याने मान्य करतास त्यांनी एका शिष्याला त्यांच्या बरोबर पाठवले ती जागा पाहून तो परत आला तेव्हा त्यांनी विचारले राजा आता माझ्या गुरुजींना कसे बाहेर काढतोस ते सांग तो निरुत्त झाला मग हात जोडून म्हणाला महाराज मी काय सांगू मी आपला अपराधी आहे तेव्हा आपणच काय ते ठरवा त्याची नम्रता पाहून त्यांना बरे वाटले ते म्हणाले नाथजींना बाहेर काढायचे आहे शिवाय तुझेही रक्षण करायचे आहे म्हणून तू तु हुबेहूब हु। तुझ्यासारखे दिसतील असे सोने रुपे तांबे पितळ आणि लोखंड या पाच धातूंचे पाच पुतळे तयार करून घे नाथांच्या सूचनेनुसार गोपीचंदाने राज्यातील सोनार लोहार तांबट आणि कसबी कारागरांना बोलावून घेतले आणि त्यांच्याकडून अल्पावधीतच ते पाच पुतळे तयार करून घेतले ते पुतळे घेऊन त्याच्यासह जेथे जालंदरांना पुरले होते तेथे आले त्यांनी त्याच्याकडे एक पुतळ दिली आणि म्हणाले या पुतळ्यापैकी एक एक पुतळा मी या जागी उभा करेन त्यानंतर तू कुदळीने खणण्यास सुरुवात कर तो आवाज ऐकून भूगर्भातील नागजी तुला तुझे नाव विचारते तेव्हा आपले नाव सांगून तू पुतळ्यापासून तत्काळ दूर उभा राहा येथे तुझ्या चपळाईची आणि सावधपणाची मोठी कसोटी लागणार आहे त्यानंतर त्यांनी चिमुडभर भस्म चिरंजीव मंत्राने सिद्ध करून ते त्याच्या बाहेर लावले मग त्यांनी कुपावर सोन्याचा पुतळा ठेवला आणि त्याला खड्डा उकरण्याची आज्ञा दिली त्याच्या सूचनेनुसार गोपीचंदाने कुदळ मारण्यास सुरुवात केली तो आवाज ऐकून जालंदरांनी आतून विचारले कोण खंत गोपीचंदाने आपले नाव सांगितले आणि त्वरेने पुतळ्या मागे दूर उभा राहिला त्यावेळी त्याचे नाव ऐकून संतापलेले ना त्याला संता शाप दिला म्हणाले तू गोपीचंद तर आणि दुसऱ्या क्षणी तो भस्म झाला ते दृश्य पाहून राजाच्या सर्वांगाला घाम फुटला पण कानिफांनी धीर देऊन त्याला सावरले मग त्यांनी कुपावर रुपयाचा पुतळा ठेवून पुतळ मानण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंदाने आपले नाव सांगताच श्री गुरुंच्या शापाने तो पुतळा जळून गेला याप्रमाणे तांबे पितळ आणि लोखंडाचे पुतळेही जळून गेले मग त्यांनी राजाला जवळ बोलावले आणि म्हणाले आता घाबरू नकोस यावेळी कुदळ मारशील तेव्हा मी बोलेन तू काही बोलू नकोस कानेफांच्या मार्गदर्शनानुसार तो पुन्हा कुदळीने घनू लागला तेव्हा जालंदर विचार करू लागला माझा क्रोधाग्नी ब्रह्मांड जाळण्यास समर्थ असून हा गोपीचंद अजून सुखरूप आहे हे मोठे नवलच म्हणायचे माझ्या शापापुढे कोणी जिवंत राहू शकत नाही तरी हा वाचला याचा अर्थ साक्षात परमेश्वरच याचे रक्षण करत आहे तथापि कुदळीने प्रहार करणारा हा राजा असूनही जिवंत असेल तर मात्र याला अमर करायचे त्यानंतर कुदळीचा आवाज ऐकून त्यांनी सावध्यांना विचारले हा अजून कोण कुदळ मारतोय तेव्हा नाथजी म्हणाले गुरुजी मी तुमचा पुत्र काने मी तुमचा शोध घेत येथे आलो आहे तुमच्या दर्शनासाठी व्याकुळ झाला आहे तुमच्या शिष्याची ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद हो राजा जमीन उकरून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे ते ऐकून त्यांचा राग मावळला शिष्याच्या भेटीसाठी तेही आतूत झाले होते गोपीचंद राजा जिवंत असेल तर तो चिरंजीव हो असा आशीर्वाद देऊन त्यांनी जमीन खणण्यास सुरुवात केली आणि त्यांना परवानगी दिली त्यांची आज्ञा मिळताच गोपीचंदाने अनेक मजूर लावून कूप मोकळा तयार करायला सांगितले तो कूप अनेक वर्ष बुजलेल्या स्थितीत असल्याने तेथील जमीन जमी, टनक झाली होती मजुरांनी ती मोठ्या कष्टाने खोदली काही अंतर खोलीवर कुदळीची गती खुंटली दगडावर टाकलेल्या घावांप्रमाणे नुसताच खनखन आवाज येऊ लागला जालंदराने स्वसंरक्षणार्थ जे वज्रास्त्र स्थापले होते त्यामुळे त्याचा आवाज येत होता तेव्हा त्यांनी मजुरांना काम थांबवून सांगून इंद्रासाच्या साह्याने वज्रास्त्र मोकळे केले व स्वतः आतून बाहेर आले त्यांना पाहून कानिफांना परमानंद झाला दोघेही एकमेकांना प्रेमपूर्वक भेटले तेवढ्यात गोपीचंदाने पुढे येऊन जालंधरांचे चरण धरले आणि घडलेल्या अपराधाबद्दल त्यांची काकुळतीने क्षमा मागितली तेव्हा त्याची अवस्था जाणून त्यांनी त्याला हृदयशी धरले आणि त्याच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून म्हणाले राजा आज तू साक्षात प्रलयाग्नीतून वाचला आहेस आता चंद्र सूर्य असेपर्यंत अमर होशील त्यासमय आपल्या पुत्राला सद्गुरूंचा कृपा प्रसाद प्राप्त झालेला पाहून मैनावती घट्ट मिठी मारून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली तेव्हा त्या ते कृपा नाथजींनी तिलाही वासल्याने जवळ घेतले आणि स्वहस्ते डोळे पुसून तिचे सांत्वन केले त्यानंतर कानिक मैनावती आणि गोपीचंद या तिघांचेही कोड कौतुक करून जालंंदर गोपीचंदास म्हणाले राजा आज तू माझ्याकडे जे बघशील ते देण्यास मी तयार आहे मी तुला अमर केलेलेच के आहे आता अशाश्वत अशा भोग मार्गाने जायचे की शाश्वत अशा योग मार्गाने ते तुझे तुलाच ठरवायचे आहे म्हणून नीट विचार करून सांग तेव्हा तो स्वतःशीच विचार करू लागला मी लौकिक ऐश्वर्याने कितीही मोठा असलो तरी यांच्या योग वैभवापुढे माझे सारे वैभव आहे दहा वर्ष लिधीने खड्ड्यात राहूनही आहे हे सामर्थ्य त्यांना ज्याच्या योग्य प्राप्त झाले आहे तो वैराग्य पंथ सर्व श्रेष्ठ असून समस्त व्यथ चिंताचा कायमचा नाश करणारा आहे अशा प्रकारे दृढ निश्चय झाल्यावर तो म्हणाला गुरुदेव मी आपल्याला शरण आलो आहे मला आपल्याप्रमाणेच करा हे ऐकून जालंधरांना खूप आनंद झाला त्यांनी त्याची पाठ थोपटून त्याला शाबासकी दिली त्याच्याकडे कृपा दृष्टीने पाहिले आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि कानात दिव्य मंत्रांचा उच्चार करून त्या सनात केले त्या मंत्र दीक्षेने सर्व जग कसे नाशवंत आहे अशाश्वत आहे याची त्याला खात्री पटली आणि प्रत्ययास येणारी प्रत्येक वस्तूजात ही माया आहे हे पुरते उमगले त्याचा मोह नष्ट झाला मन विनम्र विनयशील झाले मग त्यांनी वडाच्या चिकाने त्याच्या केसांच्या जटा मळवल्या त्याला कोपीं नेसवली पंथाच्या रिवाजाप्रमाणे त्याच्या कानात मुद्रा घातल्या आणि शैली शिंगी कंथा कुबडी फावडी भस्माची जोळी आणि भिक्षेची झोळी दिली अशा प्रकारे जालंदरनाथांनी त्याला जती बनवले श्री गुरु जालंदरनाथांकडून योग दीक्षा घेऊन गोपीचंद राजा बैरागी झाला हे वृत्त नगरात आणि अंतपुरात पसरताच सर्वत्र एकच हाहाकार उडाला राजभार्या शोकग्रस्त होऊन अनिवार्य दुःखाने रडू लागले मैनावती सासूबाईंनी आपचा कसा घात केला आमच्या सुखी संसाराला आग लावली असे म्हणत तिला दुष्णे देऊ लागल्या आणि एकमेकींच्या गळ्यात पडून विलाप करू लागल्या तस राजा तसेच राजाचे आपल्यावरील प्रेम आणि त्याचे सद्गुण आठवून आकांत करू लागल्या इकडे जानंदरांनी गोपीचंदाला तपाला जाण्याची आज्ञा केली पण तत्पूर्वी त्याच्या वैराग्याची कसोटी पाहावी या हेतूने त्याला म्हणाले राजा तू सर्वप्रथम अंतपुरात जा तेथे तुझ्या भिक्षा भिक्षा माग मागताना करून माई भिक्षा घाला असे म्हण अशा प्रकारे भिक्षेच्या निमित्ताने सर्व स्त्रियांची भेट घेऊनच मग तपश्चरेस जा त्याच्या आज्ञेनुसार तो अंतपुरात गेला व आपल्या स्त्रियांकडे भिक्षा मागू लागला त्यावेळी आपल्या भताराला त्या स्थितीत पाहून त्यांच्या राण्यांनी एकच हल्ल पल्लव केला त्यांच्या रडारडीची पडसाद सर्वदूर उमटले पण तो अचर राहिला तेवढ्यात धुमावती व इतर राण्या यांच्याभोवती गोळ्या झाल्या आणि म्हणाल्या महाराज तुम्ही आमचा सौभाग्य ठेवा हिरावून मिळू नका तुम्हाला तीर्थाटनाचे पायी चालण्याचे श्रम आणि दुःख सहन होणार नाही म्हणून तुम्ही येथेच पर्णकुटी बांधून राहा आम्ही तुमची सर्व प्रकारे सेवा करू तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही याची काळजी घेऊ आणि तुमच्या दर्शनातच आनंद मानून राहू पण त्याने त्यांच्याकडे लक्षच दिले नाही आपल्याला मोह जालात फसवू पाहणाऱ्या त्या राण्यांचा त्याने कठोर शब्दांनी धिक्कार केला पण तरीही त्या दूर चाहीनात त्या अनेक प्रश्न विचारून त्याला सतावू लागल्या म्हणाल्या महाराज अरण्या तुम्ही कोणाशी बोलाल तुमच्या अंथरून पांगरूनाचे काय याप्रमाणे त्यांचे सर्व प्रश्न ऐकून तो म्हणाला तुम्ही माझी कसलीही काळजी करू नका अरण्या तुमच्याऐवजी मी शिंगी व सारंगी यांच्याशी वार्तालाप करेन जमिनीचे आसन अंथरुण व आकाशाचे पांघुण मला पुरेसे होईल आणि फावडी माझ्या दोन्ही बाजूंना नेसतील मला थंडी वाजणार नाही व्याघ्रांबरावर वज्रासनात बसल्यावर माझे कौतुक पाहिला येणारे स्त्री पुरुष माझी सेवा करते माझी व्यवस्था पाहते मी स्वतः विश्वरूप झालो म्हणजे घरोघरी माझे आई बा बंधू भगिनी असतील शिष्य व साधक हेच माझे इष्टमित्र आणि फळे हीच माझ्यासाठी ते ऐकून त्या म्हणाल्या महाराज तुमची कोपीन कंथा फाटली शिंगी सारंगी फुटली कुबडी फावडी जीर्ण होऊन भंगली तर तुम्ही काय कराल तो म्हणाला कोपीन फाटली तर मी इंद्रियन मनाचा कासोटा घाले कंथा फाटली तो योगाने तर योगाने दिव्य कंथा निर्माण करेल शिंगी सारंगी फुटली तर सगुण आणि निर्गुणाची शिंगी सारंगी धारण करेल त्यांना आगम निगमाचे तंतू सुख संवाद करेल कुबडी फावडी भंगली तर खेचरी आणि भूचरी या मुद्रांनाच कुबडी आणि फावडी समजेल त्या अदेय आणि विधेय दोन्हीकडे राहतील आणि मीही तन्मय होऊन निर निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन शैली तुटली तर मुक्तिरूपी शैलीचे भूषण मिरवेन अशा प्रकारे त्याने प्रत्येक प्रश्नाला गुढ उत्तरे दिली आणि त्यांच्याकडे भिक्षा मागू लागला तेव्हा त्याला त्याच्या ते हेतूपासून परावृत्त करण्यात अपयश येत असलेले पाहून त्या सर्वजणी रडत रडत त्यांना मिठी मारण्यासाठी पुढे येऊ लागल्या त्यामुळे तो संतापला त्याने उग्र रूप धारण केले आणि कुबडी फावडी उगारून त्यांना दूर पिटाळले तो प्रकार पाहताच मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली तिच्या भिक्षेचा स्वीकार करून गोपीचंदाने तिला नमस्कार केला त्यानंतर तो जानंदरांकडे गेला त्यांना आपल्या भार्यांचा सर्व व्यवहार सांगितला मैनावतीनेही तेथे येऊन ते सांगितले ते ऐकून त्यांना प्रसन्नता वाटली त्यानंतरच्या तीन दिवसात त्यांनी त्याला अनेक प्रकारे उपदेश केला मग रुमावंतीचा पुत्र मुक्तचंद याला राज्याभिषेक करून राज्याची धुरा त्यांच्या हाती सोपवली ही सर्व कार्य पार पडल्यावर त्यांनी गोपीचंदाला बद्रिकाश्रम क्षेत्री लोहकंटकावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्यास सांगितले त्यांच्या आदेशानुसार तो जायला निघाला तेव्हा त्याला निरोप देण्यासाठी जानंदना खाने गोपीचंदाचे दरबारी मानकरी सेवेकरी व प्रजाजन हेला पट्ट्यांच्या सीमेपर्यंत कोसभर अंतर चालून गेले त्याला निरोप देताना सर्वांच्या डोळ्यात पाणी आले होते जालंधरांनी त्यांची समजूत काढून त्यांना माघारी वळवली ती सर्व मंडळी निराश मनाने नगरात परतली राजवाड्यात आल्यावर जालंधरांनी मुक्तचंदा सिंहासनावर बसवून दरबारी मंत्री व मानकऱ्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्र अलंकार देऊन गौरवले त्यानंतर अंतपुरात जाऊन सर्व राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना मैनावतीच्या स्वाधीन करून तुम्ही आज्ञेत राहा असे सांगितले मुक्त जबाबदारीही तिच्याकडे सोपवली त्यानंतर व त्यांचे शिष्य यांनी सहा महिने तेथेच राहून राज्याची नीट व्यवस्था लावून दिली त्यांच्या उपस्थितीमुळे तेथील कारभार पहिल्याप्रमाणे व्यवस्थित चालू राहिला अध्याय सतरावा समाप्त हा अध्याय ऐकल्याने योग सिद्ध होईल सन्मार्ग प्राप्त होईल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद